Nisarg Raja blog चॅनलमध्ये पुन्हा आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज मामाच्या गावी आलेलो आहे. तर मित्रांनो, माझ्या मामाच्या मुलाने हा कंपाऊंड तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे भाजीपाला वगैरे लावलेले आहेत. बघू शकता तुम्ही, मुळा आहेत. तर मित्रांनो, ही मेथीची भाजी आहे, बघू शकता आपण. तर मित्रांनो, ही वालपापडी आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, माझ्या मामाच्या मुलाने साळ्यांनी कंपाऊंड केलेला आहे, कुत्रं वगैरे जायला नको म्हणून, कोंबडं वगैरे घुसायला नको म्हणून. आत पपईचे झाड पण आहेत, बघू शकता तुम्ही. ही कसली भाजी आहे काय माहिती, ओळखली जात नाही मला. हे कदाचित गाजर आहेत किंवा पालकाची भाजी असेल, I think, मला असं वाटतंय. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. मी झाडावरून शूट करत आहे, बघू शकता आपण किती सुंदर पद्धतीने बनवलेलं आहे माझ्या मामाच्या मुलाने. तर मित्रांनो, हे माझ्या मामाचं घर आहे आणि ही माझ्या मामाची मुलगी चहा पित आहे. तर आजोबा बघू शकता तुम्ही शेकोटी करत बसलेले आहेत. माझ्या मामाचा मुलगा बघा काय घेऊन जात आहे. ही माझ्या मामाची मुलगी आहे, धाकटी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.